मुरुम शहर परिसरात असलेल्या आलुर येथे एकतीस मार्च सोमवार रोजी रमजान ईद उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. मुस्लिम समाजाने ईद उल फित्रची नमाज मुस्लिम कब्रस्तान येथे अदा केली. नमाज अदा झाल्यानंतर मुफ्ती झहिरुद्दीन हुच्चे यांनी विशेष दुवा करत देशात सुख, शांती, अमन आणि भाईचारा नांदावा यासाठी प्रार्थना केली. त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत सर्व धर्म समभावाचे महत्त्व अधोरेखित केले. नमाज संपल्यानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वांनी आपल्या घरी सकल सर्वच समाज बांधवांना शिरखुर्मा पिण्याचे आमंत्रण दिले होते आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आलूरमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. सुरक्षिततेच्या दृष्टीने मुरुम पोलीस स्टेशनच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि सुव्यवस्थित पार पडला. संपूर्ण गावात आनंदाचे आणि सामंजस्याचे वातावरण पाहायला मिळाले. ईद निमित्ताने गावातील सर्वच समाजातील लोकांनी एकत्र येत स्नेहभाव व्यक्त केला आणि उपस्थितांना बंधुत्वाचा खऱ्या अर्थाने संदेश दिला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.